ओढरे ग्रामपंचायतीत गोंधळ, ग्रामस्थांनी कार्यालयाला ठोकले कुलूप. ओढरे ग्रामपंचायतीत आज ग्रामसभा होती. ग्रामसेवक आणि सरपंच यांनी कोरम पूर्ण झालेला असताना ग्रामसभेचे विषय न मांडताच निघून गेले. त्यामुळे ग्रामस्थांनी संतापून ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकले. ग्रामस्थांनी ग्रामसेवक मधुकर दशरथ जाधव यांच्याकडे जमा खर्च, आलेला निधी आणि केलेल्या कामाची माहिती मागितली. तसेच ऑडिट रिपोर्ट आणि जमा झालेल्या ग्रामनिधीची सविस्तर माहिती देण्याची मागणी केली. मात्र ग्रामसेवकांनी कोणतीही माहिती न दिल्याने ग्रामस्थांचा राग अनावर झाला. या गोंधळानंतर संतप्त ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावले. सरपंच सावित्रीबाई वसंत चव्हाण आणि उपसरपंच विलास गोरख जाधव यांच्या भूमिकेवरही ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे.
आजची ग्रामसभा न झाल्यामुळे ग्रामपंचायत कुलूप लावण्यात येत आहे, तरी ग्रामसभा झाल्यावर ग्रामपंचायत उघडण्यात येईल.